विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध अशा उपक्रमांचं आयोजन हेंद्रेपाडा परिसरामध्ये माजी नगराध्यक्ष राजेंद्र दादा घोरपडे यांच्या माध्यमातून नेहमीच करण्यात येतं. रविवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी आगरी युवक संघटना यांच्या माध्यमातून माजी नगराध्यक्ष राजेंद्र दादा घोरपडे, प्रभाकर दादा पाटील आणि आगरी समाजातील इतर वरिष्ठ व्यक्ती यांच्या मार्गदर्शनाखाली दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षा संदर्भात मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी खूप चांगल्या प्रकारे उपस्थिती दाखवली. या शिबिरामध्ये सोनवणे सर आणि मरेवाड सर यांच्याकडून विद्यार्थ्यांना परीक्षेच्या वेळी पेपर कसा लिहावा, पेपर पॅटर्न कसा असतो, वेळेचे नियोजन तसेच मानसिक आणि शारीरिक स्थिती कशी असावी, परीक्षेत पेपर सोडवताना कोणते कोणते सामान बरोबर घेऊन जावे याविषयी सखोल मार्गदर्शन करण्यात आले. मार्गदर्शन शिबिर झाल्यानंतर विद्यार्थ्यांना परीक्षा देण्यासाठी एक परीक्षा किट देऊन कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. आगरी युवक संघटना आयोजित विद्यार्थी मार्गदर्शन शिबिर यशस्वी करण्यासाठी उपस्थित सर्व विद्यार्थी, मान्यवर, मार्गदर्शक, शिक्षक, पत्रकार आणि आगरी युवक संघटनेच्या सर्व युवकांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करण्यात आले.
आगरी युवा संघटना यांच्या माध्यमातून दहावीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन शिबिर इथे आयोजित करण्यात आलेलं आहे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी नेहमीच आपले माजी नगराध्यक्ष श्री राजेंद्र घोरपडे साहेब काही न काही उपक्रम करत असतात. आज तेही आपल्यासोबत आहेत, त्याचबरोबर भरपूर असे मान्यवर आपल्यासोबत आहेत. सर्वांशीच आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार सर, तर काय बोलाल आज कसं मार्गदर्शन कराल?
हा उपक्रम जो आहे तो आगरी युवक संघटना आणि आगरी समाजाच्या तरुण मित्र मंडळींनी आयोजित केलेला आहे. दहावीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यामागे, हे शिबिर आयोजित करण्यामागचा हेतू असा की विद्यार्थ्यांना परीक्षेला जाताना एक खूप मोठं दडपण असतं. परीक्षेचा पेपर सोडवण्याचं तर भाग वेगळाच, की कशा पद्धतीने पेपर सोडवायचा, कोणत्या प्रश्नांवरती गांभीर्याने बघायला पाहिजे, मार्क्स कोणत्या प्रश्नाला जास्त आहेत, या सगळ्यावरती सखोल चर्चा आणि त्यांना मार्गदर्शन करणं फार गरजेचं आहे. याकरताच आमच्या या संपूर्ण टीमने, आगरी युवक संघटनेच्या सगळ्या टीमने आपण सत्कार समारंभ आयोजित करतो, परंतु सत्कार समारंभ आयोजित करण्याकरता विद्यार्थी चांगल्या मार्काने पास होणं गरजेचं आहे. त्यांना चांगल्या मार्काने पास होण्याकरता त्यांना मार्गदर्शन योग्य असणं आवश्यकता आहे. हाच हेतू लक्षात ठेवून आमच्या या संपूर्ण समाजाच्या आगरी युवक संघटनेच्या टीमने हा आजचा तातडीने अतिशय अल्पावधीत म्हणजे 3 ते 4 दिवसात हा कार्यक्रम आयोजित केला आहे. मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला या बदलापूर शहरातील विद्यार्थी आलेले आहेत, आमच्या समाजाचे विद्यार्थी आलेले आहेत. त्यांचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि अशाच प्रकारचे कार्यक्रम आम्ही वेळोवेळी घेणार आहेत असं आम्ही आजच्या या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो.
धन्यवाद.
आमच्या संघटनेने म्हणजे बऱ्याच दिवसापासून आमचा विषय चालू होता की आपण फक्त युवक घडवायचे, युवकांना चांगली शिक्षणामध्ये संधी, नोकरीमध्ये संधी भेटल्या पाहिजे, त्याच्यासाठी जे कार्यक्रम उपक्रम राबवता येतील ते आम्ही राबवणार. आणि आम्हाला राजनदादांसारखे आमच्या समाजामध्ये बरेचसे नेते जे आम्हाला सपोर्ट करतायत, अवघ्या 4 दिवसामध्ये आज 150-200 मुलांना मार्गदर्शन होत आहे तिथे. याच्या पुढे सुद्धा आम्ही असेच कार्यक्रम करणार, मुलांच्या शिक्षणासाठी, मुलांच्या ॲडमिशनसाठी, मुलांच्या नोकरीसाठी, युवकांसाठी. जर युवक घडला तर समाज घडेल, हा आमचा एक समज आहे. त्याच्यामुळे आम्ही प्रयत्नशील राहू. आणि याच्या पुढे आता जे 10वीच्या 12वीच्या विद्यार्थ्यांना आम्ही आमच्या समाजातर्फे अभिनंदन करत आहे आणि त्यांना शुभेच्छा देत आणि त्यांना सांगणार आहे की बाबा तुम्ही चांगले शिका, तुमच्या मागे आमच्या समाजाची चांगले नेते युवक आहेत. बस, धन्यवाद.
तर आगरी युवक संघटना यांच्या माध्यमातून खरंच खूप छान उपक्रम इथे राबवण्यात येतो आहे. खरं तर युवकांसाठी खूप छान संधी आपल्याला इथे दिसते. त्यांना कुठेतरी पुढे नेण्यासाठी छान उपक्रम केले जातात. दीपक भोईर साहेब आपल्यासोबत आहे. साहेब, काय बोलाल?
आज आपण आगरी युवक संघटनेच्या माध्यमातून राजनदादा घोरपडे, प्रभाकरदादा, आपले जे आगरी युवक संघटनेचे जेवढे काही तरुण मंडळी आहेत यांच्या सहकार्याने आज आपण हे मार्गदर्शन शिबिर आयोजित केलेलं आहे. या मार्गदर्शन शिबिरामध्ये पूर्ण वर्षभर ज्या विद्यार्थ्यांनी मेहनत घेतलेली आहे, पण त्या मेहनतीला आज नियोजनाची जोड मिळून आज आपण त्या मुलांना यश संपादन करण्यासाठी मार्गदर्शन शिबिर आयोजित केलेलं आहे. याच्यातून जे विद्यार्थी चांगल्या गुणांनी पास होतील त्यांना पुढे करिअर मार्गदर्शन शिबिर किंवा त्यांना भविष्यात चांगले डॉक्टर, वकील किंवा इतर चांगल्या पदावर बसवण्यासाठी ही इथे UPSC MPSC centre आहेच, पण भविष्यात त्यांना कोणत्याही अडचण असेल तर समाजातर्फे त्यांना मदत केली जाईल, मार्गदर्शन केले जाईल. तसेच हे मार्गदर्शन शिबिर झाल्यानंतर आपण त्यांना परीक्षेसंदर्भात एक किट देणार आहोत, जेणेकरून त्यांना ह्या सर्व गोष्टी एकाच वेळेला आणि व्यवस्थित बरोबर घेऊन जाता येईल. तर त्यांना हॉल तिकीट वेळेवर न्यायला पाहिजे, विसरलं नाही पाहिजेत किंवा त्यांची तब्येत व्यवस्थित राहिली पाहिजे, त्याबद्दल आपल्याला मार्गदर्शक हे मार्गदर्शन करतील. आणि मी सर्वांना विनंती करतो का प्रत्येक सुशिक्षित समाज घडवण्यासाठी प्रत्येक आगरी युवक म्हणजे आगरी समाजातील युवकांनी पुढाकार घेऊन आपल्या परिसरातील सर्व विद्यार्थ्यांना आणि आपल्या परिसरातील जेवढे काही नागरिक असतील त्यांना ह्या प्रत्येक उपक्रमात सहभागी करून घ्यायचे आणि आपला समाज पुढे कसा जाईल आणि आपल्या समाजाच्या माध्यमातून समाज कसा घडेल हा प्रयत्न करायचा. धन्यवाद.
खूप छान, धन्यवाद सर. जसं आपण बघितलं की दहावी एक टर्निंग पॉईंट असतो आणि भरपूर अशा गोष्टी आपल्याला माहीत नसतात. सर, काय बोलाल आज?
हा जो उपक्रम आहे आगरी युवक संघटनामार्फत जो करण्यात आलेला आहे, हा खूप उपयुक्त आहे. कारण की अनेक ग्रामीण विभागातील देखील विद्यार्थी असतात की ज्यांना मार्गदर्शन नसतं पुढे काय करायचं. तर दहावीलाच जर त्यांना समजलं की पुढे जर जो करिअर आहे तो कोणत्या प्रकारे आहे आणि मला काय निवडायचं आहे, तर दहावीपासूनच जर त्यांची सुरुवात झाली योग्य, तर जर योग्य रस्ता भेटला तर त्यांना लक्ष देखील त्याप्रमाणे त्यांना गाठता येईल. जर रस्ताच त्यांना चुकीचा भेटला तर चुकीच्या रस्त्याने जातील. तर आतापासून जी सुरुवात झाली आहे आणि याचप्रमाणे देखील जे मार्गदर्शन, करिअर मार्गदर्शन शिबिर असू द्या किंवा आरोग्य शिबिर असू द्या, या प्रकारे आम्ही ते जे आहे गावोगावी समाजापर्यंत ते पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
बदलापूर शहरात प्रत्येक कुटुंबात, गल्ली बोळात फक्त आपले बदलापूर.